नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या मिस्टर अक्षय तोडकर या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आपलं जे साखरप्यासाठी जे लोडिंग चालू आहे, जे आपलं बावकर विश्वास बावकर यांच्यासाठी जे साई हॉटेलचे मालक जे आहेत आपले साखरप्याचे दाभोळे गावातले, त्यांच्यासाठी जे लोडिंग चालू आहे, तर त्यामध्ये आपण त्यांचा नारळ जो आहे तो पन्नास नारळ भरलेला आहे. जवळजवळ वीस पंचवीस आपली ही केशर आंब्याची त्यांनी झाडं घेतलेली आहेत, बघू शकतो आपण. आणि त्यात त्याचबरोबर त्यांना लगेच येणाऱ्या सीझनमध्ये आंबा पाहिजे अर्जंटमध्ये. ओके दादा, अर्जंटमध्ये येणाऱ्या सीझनला त्यांना आंबा खायचा आहे, केशर आंबा. त्यासाठी त्यांनी आता ही तयार झाडं पण घेतलेली आहेत, बघू शकतो आपण. साठ किलोच्या बॅगमधली एका गाड्याला उचलत नाही अशी बॅग, अशा तयार बॅगमधले जवळजवळ पाच झाडं घेतलेले आहेत. अशी आंब्याची टोटल एक तीस एक झाडं घेतलेली आहेत. आता हे बावकर म्हणले तर खूप कमी वयात जास्त बिझनेस वाढवलेले व्यक्ती आहेत. आता दाभोळ्यामध्ये त्यांचं साई हॉटेल आहे. आता त्यांनी जे नियोजन केलेलं आहे ते हॉटेलचं एक्सपांड करणं असेल किंवा रस्ता जातोय त्यासाठीचं पुढचं नियोजन असेल ते केलेलं आहे. आणि त्याच आजूबाजूला झाडं लावण्यासाठी किंवा त्यांच्या फार्ममध्ये झाडं लावण्यासाठी त्यांनी ते नियोजन घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं आपल्याकडून त्यांनी बऱ्याच वेळा झाडं घेतलेली आहेत. गार्डनसाठी लॉन असेल किंवा फुलझाडं असतील. आता ह्यावेळेस त्यांनी फळझाडाचं नियोजन केलेलं आहे. पूर्ण एक गाडी दोन अडीच टनाची पूर्ण गाडी आपण त्यांच्यासाठी लोडिंग करणार आहोत. आता मित्रांनो बरेच शेतकरी विचारतात आपल्या नर्सरीचा पत्ता. तर पहिली गोष्ट मित्रांनो, आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता नर्सरी आहे आणि महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी आणि रोपं घेण्यापूर्वी आणि घेतल्यानंतर फ्री सल्ला मार्गदर्शन, कन्सल्टिंग, गायडिंग गायडन्स हे करणारी आपली ही एकमेव अशी नर्सरी आहे. आणि आता थोडासा आपण नर्सरीचा व्ह्यू बघू शकतो मित्रांनो. आपल्याकडे अशी सर्व प्रकारची तयार झाडं, फळझाडंसुद्धा आपल्याकडे असतात. आपल्याकडे आता फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स उपलब्ध आहेत. आता नर्सरीचे चालक मालक अरबाज आपल्या इथं अरबाज आपल्याबरोबर आहे. अरबाज भैया नमस्ते.
नमस्ते सर.
आता साखरप्याचं नियोजन कसं आहे, किती वाजता जाणार आहे?
साखरप्याचं आता गाडी लोडिंग तुम्ही बघू शकता, गाडी लोडिंग चालू आहे. जशी गाडी लोडिंग होते, गेट पास आपल्याला भेटणार नर्सरीतून, तशी गाडी रवाना साखरप्यासाठी होणार आहे. तर तुम्ही पण येऊन भेट द्या शैलेश नर्सरीला. शैलेश नर्सरीत अक्षय सर, अवधूत सर, तसेच आणि आहेत आपले गाईड्स वगैरे, ते तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीची माहिती दे देतात. तसेच हे रोहित रोहित हे पण अतिशय चांगल्या पद्धतीची शेतकऱ्यासनी माहिती देतात. तसेच त्यांचं सर्व कार्य एक नंबर अतिशय आहे अक्षय सरांचं. तसंच तर एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. अरबाज अत्तार ट्रान्सपोर्ट सर्व्हिस.
ओके, धन्यवाद अरबाज दादा. आता अरबाज दादांच्या जवळजवळ पाच गाड्या आहेत आपल्या ट्रान्सपोर्ट लाईनला, पण आपली ज्यावेळेस ऑर्डर असते तेव्हा ते स्वतः जातात, ड्रायव्हरला देत नाहीत. कारण आपल्या जे पार्ट्या असतात त्या सगळ्या एक नंबरच्या पार्ट्या असतात, त्यांना सर्व्हिस महत्त्वाची असत्या. आता दुपारनंतर मी जी मिरजसाठी जी गाडी भरणार आहे तीसुद्धा त्यांचीच गाडी भरणार आहे. आता अशा पद्धतीनं जे नियोजन असतंय तर ते मित्रांनो तुम्हाला नर्सरीत आल्यावर लक्षात येईल. तर एक वेळ नर्सरीला व्हिजिट करा आणि सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा पद्धतीनं बघू शकतो आता आमचा इथं जो सेल्स टीममधला आपला एकदम युवा असा रोहित आपला इथं आहे. सगळ्यात ज्युनियर जरी असला तरी एक नंबर काम करणार असा. आता त्यानं बघू शकतो आपल्या त्याच्या मार्गदर्शनाखाली गाडी व्यवस्थित भरायला चालू आहे. व्यवस्थित रोपांना लक्षात यावं जाती, त्यासाठी पार्टिशन असेल किंवा लेबल असेल हे सगळं करून व्यवस्थित रोपं देत आहेत. तरी आता ह्या गाडीचं लोडिंग आलेलं आहे, बऱ्यापैकी अर्धं झालेलं आहे, अर्धा अजून होणार आहे. लंच ब्रेकच्या आधी आपलं टार्गेट आहे एक ते दोन आपला लंच ब्रेक असतोय. शुक्रवारी सुट्टी असत्या. शेतकऱ्यांनी ह्याची काळजी घेऊन ह्याची नोंद घेऊन आपल्या नर्सरीला व्हिजिट करा, फोन करून या, अपॉइंटमेंट घेऊन या, म्हणजे भेट होत्या, सविस्तर माहिती मिळत्या. तर अशा पद्धतीनं आता बघूया आपण, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.